काळ्या बॉर्डरवाला कालवा मोठा साईजचा असतो तो.
ही अशी कोयती आणि कोयतीच्या टोकीने असे खाडीमध्ये कालवांच्या भाटीवरती कालवा काढायची मजा वेगळी असते.
लोक म्हणतात कालवांचे पण व्हिडिओ टाका, गावाकडचे व्हिडिओ टाका.
लहानपणी तुम्ही यायचे की नाही?
हो या.
हातावर कुठला भेटेल का? हा एक नंबर आहे. ही एक्स्ट्रा कालवा घेतली घरी आणि या साईडला धुतलेली पूर्ण कालवा. दोन तांबे पाचशे हजारच्या वरती, हजारच्या वरती जातील. शंभरला नेमकी देतात, दीडशे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालवं काढायची खाजनात जाऊन आणि ते आणून घरी बनवायचे यासारखं स्वर्गसुख नाही, कारण गावाला कोकणामध्ये कालवं ही सर्रास काढली जातात. कालवं म्हणजे ऑयस्टर, खाजनातला एक असा दगडात असलेला म्हणजे खाद्यपदार्थ, म्हणजे कोकणातले लोक त्याबरोबर माहिती आहे. आणि इकडे वर्ष आहे, या टायमाला प्रज्ञूला नाही आणलं आहे, प्रज्ञू आलं आहे इकडे साखरीला. आणि हे बघा मोती. <laughs>
जास्त एक्साइट नको बाबा. ए नो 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 ए बाबा.
भरपूर दिवसांनी भेटलंय, भरपूर दिवसांनी भेटलंय. घरी जा, येतील खाली, येतील खाली जरा.
नो नो हट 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 हट.
चल तुला खाली कालवा कालवाना चला, कालवाना चला, या यो यो.
चला.
वातावरण एकदम ढगाळ झालंय, पाऊस पडायसारखा, आणि पाऊस पडतो पण थोडा थोडा दररोज. आणि मे महिन्याचा शेवटचा काळ म्हणजे आगोट, आगोटची टायमाची सगळी कामं भराभरी असतात, खूप भरायची. त्यानंतर मग पावसाळ्याची सगळी कडधान्य डाळपाणी भरायचे. आता तर लोकं मुंबईत स्थायिक झाले, पण एक टाईम होता तेव्हा सगळं डाळपाणी भरायचा टाईम, गुरांच्या पेंडी आणायचा, सुकवून ठेवायचा. चार महिने संपर्क बाजारपेठेशी तुटलेला असतो, कारण पाणी असतं खाडीला भरपूर. पूर्वी त्या साईडने रस्ता होता, आपण त्या साईडने जायचं ना पूर्वी कलवातनं.
हो कळवातलं
आता हा दुसरा रस्ता आहे.
असेल तिकडून पण रस्ता.
केवढा मोठा झाड आहे. हेल्याच आहे ना रे? हा हे हेला आहे ना, पालखी इथे पहिले बसते ना.
याच्या टायमाला पालखी इथे बसत असेल. जेव्हा केळशीतून पालखी येते ना त्यावेळेला इथे पहिले बसते.
हम्म
अरजनाशी बसतात का काय काहीतरी बोलतात. हा ती इथे बसते.
झेंड्याशी
हा केसांचे हे पडले.
केसवा ना, बघू आहेत का पण त्यात, आहेत की नाही केसवा.
काय माहित नाही. असे चिकाटले
हे या टायमाला खायचं फळ आहे, एकदम मस्त लागतं, बेदानासारखं लागतं. त्याच्या पण येणार होती ना
येणार होती. प्रज्ञू आहे ना, झोपला होता.
प्रज्ञा, म्हणून त्याच्यात थांबले आपण.
उठला ना राहिला तर मामाकडे तर येईल.
मस्त. खाली पूर्ण हे फारजा नदीचं मुख आहे, म्हणजे खास केळशीची खाडी, तिचं हे मुख. इथून पुढे गेलो की हा पूर्ण अरबी समुद्र इथे लागतो. तर हा इथून दिसणारा असा नजारा किती मस्त वाटतो ना. आणि सकाळचे वाजलेले किती, सात वाजले असतील ना रे? सात वाजलेत. कुळ्याची फुलं.
जाताना काय वाटत नाही, येताना हालत खराब होते. पूर्ण हा असा उतरणीचा रस्ता आहे आणि कंपाऊंड आहे पूर्ण. आजूबाजूला आंब्याची कलमाची झाडं आहेत.
चिंबूर करू दे मला, हे पकडा.
आवाज येतोय तुला? कोकळ्यावर ठेवा. पक्षी पण चावू देत असतात. पाऊस आलाय जवळ आता. मस्त वाटलं ना नजारा, किती भारी नयनरम्य. आता आपले व्हिडिओज हे मुंबईत बरेच जण बघतात किंवा वेगवेगळ्या शहरामधून बघतात, त्यांना गावचे नजारे किती भारी वाटत असतील. एक टायमाला इकडे शेती करायला लोक यायची साखरीत. आम्ही पण इथे भात शेती झोडायला आलेलो. तो व्हिडिओ आहे आपल्या इकडे एक. आता करतच नाही, हळूहळू शेती लोक लांबची सोडतात, जवळची करतात, ती पण आता हळूहळू सोडायला लागलेत. इथे येऊन थांबायला लागतं जेव्हा केळशीत जायचं असतं, पाण्याला भरती असते तेव्हा इथे थांबायचं, होडीवाला येते इथे. आज आम्ही सगळ्यात पहिला नंबर लावला, कोण नाही आलाय. म्हणजे निघाले गावातले काय काय, त्यांना काय खायला भेटतं इकडं गुरांना? असं येतात काय चौपाटी फिरायला? कुठं फिरता हो? हे काय काय गुरं ते इथून पार करतात, म्हशी तर पार करतातच, खाडी पूर्ण भरलेली असेल तर. आणि ही बघा ती भाट कालवांची, जिथे भरपूर सारी कालवा येतात. म्हणजे आता किती वर्षापासून, बरेच वर्षापासून इथे कालवा येतात ना. अशी भाट मला वाटतं शक्यतो कुठे नसेलच, एवढी कालवा इथं असतात. आणि आले कोणतरी तिथे
जा रे, याला कशाला इकडे काय हात जाता का नाही घरी? जा.
साखरी गाव इथे वरती डोंगरावरती, तिथून आम्ही खाली आलोय.
जा इकडे घरी.
हे मोती बिती कशाला आले काय माहिती इकडे.
सगळी पंगत घेऊन आली ती.
पंगत घेऊन हे ढग आहेत ना पावसाचे तिकडे,
पाच जण पंगत घेऊन आले.
खूप भारी वाटतं इकडून नजारे.
ती नाही होती.
कालवाचे दगडी आहेत, चप्पल कंपल्सरी पाहिजे. चिखलामध्ये दिसत नाही कालवांचे टोक, अशी दगडी असतात. आपण जास्त या साईडला आलो ना, तिकडे पण, पण तिकडे त्या साईडला कधी जात नाही आपण. तिकडे पण कालवा आहेत, खूप कालवा आहेत. आणि अजून पाणी ओढते त्या खाली पण असतात पाण्यामध्ये पण. त्या साईडला तिकडे आपण जात नाही कधी. आता इकडे ब्रिज होणार आहे, साखरीचं काम चालू आहे तिकडे, साखरी केळशीला जोडणारा कोस्टल रूटवरचा ब्रिज. नंतर इकडच्या गावांना डिमांड येईल आणखी. अरे ह्यांचे पाय बी कापत नाही काय. कालवा काढायची सुरुवात. वर्षाला माहिती आहे डोळा कसा असतो ना. अरे वा, पहिले काल कालवा काढले.
लोक म्हणतात कालवांची पण व्हिडिओ टाका, गावाकडचे व्हिडिओ टाका.
दरवर्षी आपण करतो व्हिडिओ कालवांचे, पण लोक आवडीने परत परत बघत असतात.
ओय तिला टोक आहे
आणि ह्या व्हिडिओ वर्षातून एकदाच येतात.
असा घेर पाहिजे कालवांचा.
असा आला हातावर कुठला भेटेल का?
हा एक नंबर आहे. कालवाचा डोळा असा पाहिजे, आतमध्ये असतात.
असे दिसतात छोटे, पण बघा घर आतमध्ये मोठे असतात. असे याला छोटा दिसतोय ना.
एक टायमाला तर मी तर खाजनातनं समुद्रातनं काढून आणायचं नाही असं.
हो, त्यावेळेला केवढे मोठे मोठे
मामी वगैरे येतात तेव्हा त्या टायमाला खूप मोठे मोठे डोळे असायचे.
दरवर्षी आईसोबत यायचे.
दरवर्षी आई मामीसोबत यायचे. पाण्यामध्ये असे कालवांचे डोळे मोठे असतात, ते काढून आणायला जायचो, कारण ते पाण्यामध्ये कोण जात नाही काढायला, मग तसे चालत. इकडे दालदी आहेत, ते लोक येतात. जरा मोठा आहे, भरलेलं आहे,
हम्म. भरलेला
भरलेलं आहे, मोठा आहे. तेव्हा आपण तू मी मामी आपण ती कधी खायचो, पटकन भरायचं.
पटकन भरायचा.
तेव्हा तिकडे आलाय कावळा. कावळ्यांची मजा असते इकडे, पण काय पण म्हणा, हे फोडून झाले ना की त्यातलं थोडा तरी कर राहतो, म्हणजे कावळे खातात. फोडलेली कालवा असतात ती खातात साईडने. घरातली जास्त माणसं असली ना की पटापट होतं भरून.
काय काय लोक एकटे एकटे येऊन पण भरतात, सवय झाली की.
एकटे एकटे पण भरतात, पण आपण प्रॅक्टिस असली की पटापट होतात. आज सूर्य दिसलाच नाही कुठे. हां, वातावरण चेंज आहे आणि वादळ आहे बोलतात दोन तीन दिवसांनी. तो आता किती येईल इकडे माहीत नाही किनाऱ्यावर, पण आहे. एवढे बोटी पण गेल्यात नाही समुद्रात. भरपूर जण आतुरतेने वाट बघत असतात कालवांच्या व्हिडिओची. दादा कालवांची व्हिडिओ ह्या वर्षी नाही केली, ह्या वर्षी नाही केली. काढायची मजा पण वेगळी असते, काढायला मजा येते ना.
मजा येते, मला तर खूप आवडतं.
मोठे मोठे शिप असतात त्यात, तेवढे मोठे मोठे असतात, फोडून काढायला जातात ते. ही अशी छोटी पण ही पण मस्त लागते.
थोडी काळी बॉर्डर असते बघा कालवाना, ते मोठे शिप्यांची. तसं तसं असतं.
असतात कालवा
कसा कालू तो वेगळा असतो बघा. तो बघा त्यांना भेटला एक, मला पण एक इथे दिसलाय बघा. हा ह्याचा शेप जरा वेगळा असतो आणि त्याची बॉर्डर पण थोडी काळी असते.
असा शेप मोठा असतो.
तर बघूया ह्याच्यामध्ये हा कसा असेल.
हा, असं
काळ्या बॉर्डरवाला कालू मोठा साईजचा असतो तो. हा हा बघा, अशी पण कालू असतात मोठी मोठी. द्या मी काढते.
मोठे मोठे निघतात ते.
मोठे मोठे पण येतात मध्ये असं दिसतो बघा.
हम्म.
चिखल त्याच्यावरती चांगला आहे, त्याच्यात कीर छान असेल.
मोठा
मोठा म्हणजे चांगला भरलेला असतो तो.
खड्डा असतो याला.
मोठा निघाला.
हम्म.
तांब्या भरत आला हळूहळू. आता आम्ही दोघं पटापट काढतो आणि नंतर तांब्या अर्धा अर्धा झाला की तुम्हाला दाखवतो आणि किती होत आहेत ते. आणि कारण थोडंसं आता ह्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन देऊन काम करावं लागतं. थोडंसं मेहनतीचं काम आहे, बघायला चांगलं वाटतं पण यात खूप मेहनत असते आणि हात बीत कापायचे चान्सेस असतात.
हम्म.
पायाला पण खाली हाताला जपून सगळं करावं लागतं. तर त्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता दोघं पटापट काढतो. मी मी जरा स्लोच काढेन, वर्षा फास्ट काढते आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो कसे भरतायत ते. आणि आता आम्ही गमेर आणलं आहे, गमेरामध्ये गोटले भाजा येणार ना.
भाजायला नेणार आता मी. भाजायला नेणार तर भाजायची पण व्हिडिओ करू आम्ही तुम्हाला.
हां, आपण केलेली एक मला वाटतं एक वर्षी काय.
आठवण असेल तुम्हाला आईंबरोबर आई बरोबर केलेली.
हां, आम्ही गेलेलो. त्या साईडला काही गावातल्या महिला आहेत, एक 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 दिसत आहेत, लांब लांब बसले ते बघा तिकडे. त्यानंतर या साईडला पण आता ते बघ किती आले, मोठा एकदम. असे मिळतात मार्चच्या टायमाला सगळे बहुतेक कालवा असे मिळतात, पण मीडियम साईजचे चांगले लागतात बघा. असे कालवा असतात ऑयस्टर. दालदोडीतने ही मुलं आली तर छोटी आहेत आणि होडी बघा कसली चालवत आहेत. लहानपणापासून त्यांचं हेच काम. कॅल्शियमचं भंडार आहे हे कालवा, खूप कालवा असतात. आणि हा बघा इकडे आला कालवा करायला, त्याला पण कॅल्शियम पाहिजे. आम्ही आलोय कालवा काढायला. ही अशी कोयती आणि कोयतीच्या टोकीने असे खाडीमध्ये कालवांच्या भाटीवरती कालवा काढायची मजा वेगळी असते. तर आम्ही मे महिन्याच्या टायमाला पाऊस पडायच्या अगोदर आगोडचं सीझन असतं तेव्हा कालवा खूप येतात. तर वर्षा आम्ही सगळेजण येत असतो. पूर्ण भाट असे कालवांचे कालवाच कालवा पूर्ण सगळीकडे, पूर्ण मोठी भाट आहे. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? पूर्ण मोठी भाट आहे, इकडे पूर्ण भरलं आहे. या साईडला पण आहे, पूर्ण लांबच्या लांब. त्याला आम्ही दोघं आता मिळून काढतो. जास्त वर्षाने काढले तेवढं मस्त झालं.
मला वाटतं मी मोठा आणला असता भांडा तर आणखी भेट काय.
किटली आणतो ना पण नेहमी. आत्ता वाजले असतील आठ साडेआठ, तरी पण सूर्योदय झालाय, पण सूर्य दिसतच नाही कुठे. असं पावसाळ्यासारखं वातावरण झालंय. आणि इकडे तेजल पण आता आले.
तेजो आले आता, तेजोला पण भरणार अर्धा ग्लास.
तेजलने किती काढले?
तो उशीर आली ना पाणी भरून.
हां, पाणी वगैरे आलेलं.
हम्म.
तर अर्धा तांब्या झाला इथे आणि हा एक तांब्या आम्ही इथं काढलाय. तर हे मिळून हे पण भरणार, दोन्ही तांब्या घेऊन जाणार आम्ही.
भरणार आता आम्ही दोघी जणी.
पटापट पटापट काढूया. लहानपणी तुम्ही यायचे की नाही?
हो याची मी जास्त नाही आले, तेजल यायची.
मी यायची.
तू मुंबईला गेलीस ना लवकर?
मी लवकर मुंबईला गेली ना कमवायला,
आता मी खूप वर्षांनी आले मुंबईला आले.
चार पैसे कमवाय.
मुंबईला आल्यास मला वाटतं मामींसोबत आम्ही काढली काल तीच तेजल आम्ही गेलो तिथे नाही त्या माहिती आहे शिमग्याच्या टायमाला आलेलो मी मार्चमध्ये.
बघून बघून काढावं लागतं, शोधून शोधून.
गोटले बघा, मोठा चालू काढलाय ना एकदम. हा, नवीन आहे वाटतं. मोठा आहे, लय मोठा आहे, मोठा आहे पण सुपर. एक दोन अडीच तास जास्त गेलेत. आम्ही कालवं काढून झाली आणि आता आम्ही गोटले घेते. गोटले म्हणजे अशी दगडं जी कालवाने भरलेली असतात, छोटे असतात पण चांगले असतात, ठसठशीत. आणि ते आम्ही घरी नेतो भाजून खाण्यासाठी. भरून झालाय लोटा आणि अजून तिकडे काय, तर तिकडे काय, हा बघा आपण भरून झालाय.
तो तिकडे
भरलेले बघ मस्त पूर्ण खटखटीत, एक नंबर वाटतात बघायला आता. आणि आता हे दिसतात असे एवढे, पण आता ओतल्यानंतर भरपूर निघतील वरती. आणि इकडे वर्षा आता गोटले जमा करते. आम्ही दोघं करू आता जमा. भेटत की नाही गोटले?
भेटतात, बघून बघून घ्यायला लागतात ना, शोधून शोधून.
हम्म. जाता जाता आपल्याला कालवा भरपूर भेटतात. आणि हा सगळ्यात आता हायेस्ट असेल, मोठा एकदम सगळ्यात.
आपण ना जेव्हा निघायच्या टायमाला ना कालवा जास्त प्रमाणात दिसतात.
हम्म. हम्म. सगळ्यात हायेस्ट मोठा असेल आता. केवढा बघा, खतरनाक मोठा आहे तो. हा मला दिसला, वर्षाला बोललो काढ मग. हा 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 केवढा आहे बघा, सुपर.
हा बघ.
केवढा यात नाही निघाला.
हम्म. पण डबा आता भरले <laughs> दोन्ही पण, हे जरा गोटले जरा.
भरले आमचे करडे, भर हे भरले तांबे भरले आमचे. हात कापतात ते, सांभाळून करायला लागतात एकदम. रिस्की काम आहे, हिमतीचं काम आहे.
हम्म, तर
जवळजवळ तीन तास आम्ही कालवा काढून आल्यानंतर आता परतीचा प्रवास आलोय कालवा धुवायला.
हात लावा.
हे एक्स्ट्रा कालवा घेतलीत घरी भाजून खायला, फोडायला वगैरे.
थांबा, इथे ठेवते खाली.
धुवूया ते तांब्या, धुवूया चांगला चकाचक. ही एक्स्ट्रा कालवा घेतली घरी आणि या साईडला धुतलेली पूर्ण कालवा. दोन तांबे बस झाले ना आपल्याला, भरपूर झाले. एवढी कालवा पण आपण बाजारात घेतो तेव्हा कितीला मिळतील? पाचशे हजारच्या वरती, हजारच्या वरती जातील. शंभरला नेमकी देतात, दीडशे दोनशेला. हे किती कालवा भेटतात गावाला आमच्याकडे. गावाला हीच मजा असते फक्त.
पोते टाक सगळं.
ते अगदी प्रेस करून करून भरलेत, म्हणजे खूप आहे आतमध्ये. आणि वरती पाऊस लागायला लागला, घरी जाईपर्यंत पाऊस येईल. चला तर जाऊया. परतीचा प्रवास. आजची कालवं काढून झालेत.
कालवच देणार होतीस ना तिकडे काय?
चला रिटर्न प्रवास. तीन तासाची मेहनत करून मिळालेली कालवं आज घरी मस्तपैकी बेत होणार आहे. सुकी तव्यातली कालवा आणि कालवण पण करूया, एकदम दोन्ही पण भारी होतात. आणि यांची भजी पण आजकाल लोकं करायला लागलीत, आमच्याकडे तर कोण करत नाही, पण ते आता व्हिडिओज खूप बनवत बनवतात त्यामध्ये भजी बिजीची. खरी पारंपरिक तव्यातली आणि कालवण हेच मेन असतं. नवीन नवीन काय ना काय ते ट्राय करतात लोकं.
नाही ना, आंबा टाकून एक नंबर.
आंबा टाकून एक नंबर लागतात, करवंद वगैरे टाकून.
आंबा पाहिजे.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळाले कालवा कशी काढतात, खाडीतली कालवा. चला हा डोंगर पार करून आता वर जायचं आम्हाला.
आम्ही घरी आलो आणि कालवांना पाण्यामध्ये उकळली. उकळल्यानंतर ती कालवा चांगली ठसठशीत बनतात. त्याच्यामध्ये कुठे दगडाचा छोटासा भाग वगैरे असेल तर ते साफ करून घ्यावं लागतं. तर ते साफ करण्यासाठी ही अशी कालवा बाहेर काढतो आणि ती निवडून घेतो. निवडून घ्यायला पण थोडा वेळ जातो, पण ते व्यवस्थितपणे साफ करावं लागतं.
थोडी सुकी आणि थोडा रस्सा बनवला चालेल.
तर ती एक काळजी घ्यायला लागते. पण गावाकडे या मोसमात कालवा खूप असतात. तर काही मंडळी तर दररोज जातात आणि काही नातेवाईकांना देतात, शेजाऱ्या पाजाऱ्यांना देतात, जवळच्या मंडळींना देतात. तर आताच्या ह्यामध्ये आम्ही सुकी आणि ओली अशा दोन प्रकारची कालवा घालणार आहोत. तर त्यासाठी वर्षाने वेगळी केलेली आहेत. त्याच्यामध्ये घरचं हळद, मसाले घरगुती, त्यानंतर मग ह्या आंबे आहेत. जो कच्चा आंबा असतो त्या आंब्याचा आंबटपणा ह्या खास करून रश्श्यामध्ये, सुक्यामध्ये घालण्यासाठी करतात. आणि हे थोडंसं उकळताना जे पाणी असतं कालवांचं ते पण सुद्धा वापरलं जातं, कारण त्याला चांगली चव असते. आता इकडे वर्षा घालते ना, हे कालवण घालते. कालवणासाठी जास्त कालवा काही वापरत नाही, त्याची फोडणी जबरदस्त होते आणि त्यानंतर मग रस्सा पण भारी बनतो याचा. आणि काही उरलेली कालवा आहेत त्याचा आम्ही सुक्कं घालणार आहोत. तर ही सुक्यासाठी काढलीत आणि आणखीन काही शिल्लक पण आहेत. तर ही कालवा एका वेळेस तरी आपल्याला दोन तीन दिवस पुरतील अशी मिळतात, आपण फ्रीजला पण ठेवू शकतो. तर आता इकडे हे गोडं वाटण केले, बाकी सगळे हे सगळे तयारी केले. हे बघा, हे गोडा मसाला आमच्या गावाकडे फेमस आहे आणि ही कालवा उरलेली आहेत, ते कुठे आपण घरी नेऊ शकतो आंबवलेल्या वगैरे. आता इकडे फोडणी देतोय आम्ही. तर फोडणीसाठी कांदा आणि बाकी सगळं आहे. तर लसणाचा मारा जास्त असतो, लसूण जास्त, कांदा आणि लसूण आणि टोमॅटो, बाकी हे सगळं साहित्य आहे ते. आणि ही कालवं अशी उकळलेली खाण्यात तर मग खूप मस्त वाटतात. इकडे ही कालवं अशी उकळून लहानपणापासून आम्ही खातात. तर ती अशी दोन चार दोन चार मध्ये मध्ये खात राहतो. ही बघा, मोठे मोठे पीस पण आहेत, इकडे पण काही आहेत.
मस्त एकदम फ्रेश. या टेस्ट करायला गरम गरम भाकरी आणि सोबत गरम गरम सुकी कालवा.
वर्षभरातनं एकदा नरी कालवं आम्ही आवडीने खातो. साखरीत गेलो की ह्या मोसमात कालवाना जाऊन कालवा आणायची, बनवायची, खायचा हा आनंद काही वेगळाच असतो. आम्ही दरवर्षी साखरीत चार पाच दिवस तरी वस्तीला राहतो. तुम्हाला हा आजचा कालवांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.